मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, नुकतीच जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रातील जे कांदा उत्पादक जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये महायुतीला चांगलाच फटका बसला. कांद्याच्या किमती संदर्भातील, कांद्याच्या दरासंदर्भातील जी केंद्र शासनाची नीती राहिली त्यामुळे जे नाराज शेतकरी आहेत ती नाराजी लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये स्पष्ट दिसून आली. खास करून महाराष्ट्रातील नाशिक आणि दिंडोरी हे जे दोन मतदारसंघ आहेत या ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणात पिकवला जातो आणि मग या ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला शेतकऱ्यांचा रोष हा पाहायला मिळाला आणि त्याचे परिणाम देखील पाहायला मिळाले. मग मित्रांनो, कांदा हा जो प्रश्न आहे या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील दिसत आहे. त्यातीलच एक अतिशय महत्त्वाचा निर्णय कांद्यासंदर्भात केंद्र शासनाने घेतलेला आहे, तो म्हणजे की आता कांद्याचे दर थेट वाणिज्य मंत्रालयाकडून ठरवले जाणार आहे. अशा प्रकारच्या बातम्या मित्रांनो समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत पराभवाचे कारण ठरलेल्या कांदा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारतर्फे हे अतिशय महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. कांद्यासंदर्भात नाफेड आणि एन सी सी एफचे अधिकार गोठवले आहेत आणि कांद्याचे दर आता थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार असल्याचे समोर येत आहे. कांद्याला बाजार समितीपेक्षा कमी दर नाफेड आणि एन सी सी एफ देत असल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. याच कांदा प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीत देखील महायुतीला चांगला फटका बसला होता. केंद्र सरकारकडून नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदी होतो. याआधी कांद्याचे दर एन सी सी एफ आणि नाफेडकडून ठरवले जात होते. मग जोपर्यंत नाफेड बाजार समितीत कांदा खरेदी करणार नाही तोपर्यंत व्यापारी आणि नाफेडमध्ये स्पर्धा होणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळणार नसल्याची ओरड शेतकरी वर्गातून होत आहे. मित्रांनो, देशात दरवर्षी कांद्याच्या दराचा मुद्दा गाजतो. सातत्याने दरात चढ उतार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसत आहे. कधी आसमानी संकट असतं तर कधी सुलतानी संकट येतं. कांद्याच्या दरात वाढ झाली की सरकार निर्यात बंदी करते, परिणामी कांद्याचे दर घसरतात. याचा मोठा फटका जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतो. यावर्षी देखील काहीशी अशीच स्थिती राहिल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळाले.
मित्रांनो, यावर्षी केंद्र सरकारचे पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचे जाहीर केले होते. हा कांदा नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत खरेदी केला जातो. कांद्याचा दर हा नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत ठरवला जातो. मात्र आता कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार वाणिज्य मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले आहे. त्यामुळे नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत कांदा खरेदी करताना दररोज जो दर जाहीर होत होता तो दर आता आठ दिवसाला जाहीर होणार आहे आणि हा दर दिल्लीतून वाणिज्य मंत्रालय ठरवणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अपडेट विविध न्यूज पेपरमध्ये प्रकाशित झालेल्या न्यूजनुसार समोर आलेली आहे, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तरी मित्रांनो, केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर खरोखरच तुम्हाला युजफुल वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.